विधानसभा निवडणुकीमध्ये या हिंगोली विधानसभेमध्ये आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी तिसऱ्यांदा निवडणूक लढवून विजय प्राप्त केलेला आहे. निश्चितच या हिंगोली जिल्ह्यात साहेबाच्या या नेतृत्वामध्ये दहा वर्षामध्ये भरपूर अशी कामं झालेली आहेत. नदीवरले कोल्हापुरी बंधारे असतील, शासकीय इमारती असतील, अजून खेड्यापाड्यातील ना रस्ते असतील, नाल्या असतील, काही मशानभूम्या झालेल्या आहेत आणि बरेच काही विकास कामं अजून बाकी आहेत, ते आता या पुढच्या पाच वर्षात होणारच आहेत. पण आमची एक देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की आमच्या या हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास आता दहा पंधरा वर्ष होत आहेत मंत्रिपद नाही. याच्या आधी मंत्रिपद होतं ते वसमतलं होतं. आमच्या हिंगोली विधानसभेला आत्तापर्यंत मंत्रिपद भेटलंच नाही. तर आमची एक त्यांना विनंती आहे की या कार्यसम्राट आमदार मुटकुळे साहेबांना मंत्रिपद द्यावे आणि या हिंगोली जिल्ह्याचा खरंच भूतो न भविष्य असा विकास करून घेतील अशी आमची आमदार साहेबांकडे अपेक्षा आहे. कारण मागच्या दहा वर्षामध्ये आमदार साहेबांनी जे तळागाळात जाऊन कामं केलेले आहेत तेच कामं जर मंत्रिपद जर भेटलं तर अजून जोरानं कामं होतील आणि आमचा हिंगोली जिल्हा हा सर्वात चांगला जिल्हा आणि सर्वात समोर जाईल अशी आमची अपेक्षा आहे जनतेची. दुसरी गोष्ट सांगायचं झालं असेल तर आता पांदन रस्ते असतील, काही राहिलेल्या मशानभूमी असतील आणि पाण्याचाही सुद्धा प्रश्न काही ठिकाणी आहे, ते पण लवकरच आमदार साहेबांच्या माध्यमातून सोडवण्यात येईल अशी आमच्या जनतेची साहेबाकडे अपेक्षा आहे. तरी मी देवेंद्र साहेबांना विनंती करतो की साहेब, आमच्या हिंगोली जिल्ह्यासाठी आपण एक मंत्रिपद द्यायला पाहिजे आणि द्या, आमची सर्व जनतेची इच्छा आहे.